माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महानगरपालिकेच्या उपमहापौर पदावर बसलेल्या नेत्यांची राजकीय कारकीर्द संपुष्टात येते. उपमहापौर झाल्यानंतर पुन्हा निवडणुकीत यश मिळत नाही. उपमहापौर पदाची खुर्ची ही राजकीयदृष्ट्या शापित असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. या चर्चेमुळे नवखे नगरसेवक देखील या पदापासून दूर राहत असल्याचे दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांकडे एकीकडे महापौर, स्थायी समिती, सभागृह नेते आणि गटनेते पदासाठी मोठी रस्सीखेच सुरू आहे, तर मात्र दुसरीकडे उपमहापौर पदाचा पर्याय कोणालाही नको आहे असे एकंदरीत वातावरण असून यापूर्वीचे माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, पद्माकर काळे, प्रवीण डोंगरे, शशिकला वत्तुल, राजेश काळे यांच्यासह अनेकांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागला आहे. इतकेच नव्हे तर दिलीप कोल्हे आणि पद्माकर काळे यांनी तर पक्ष बदलूनही भाजपच्या लाटेतही त्यांच्या पराभवाला सामोरे जावे लागले. त्यामुळे या शापित खुर्चीबद्दलच्या चर्चेवर अनेकांची श्रद्धा आणि आणखी बळकट झाली आहे. पद नाही दिले तरी चालेल, पण उपमहापौर पदाची माळ गळ्यात नको असा एकच सूर नगरसेवकांमध्ये ऐकायला मिळत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.